नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत तालुक्यात विधानसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली असून धनगर समाजाच्या चार उमेदवारांनी फुंकले विधानसभेचे रणसिंग. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील कायमस्वरूपी दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. निवडणुका आले की या तालुक्यातील अनेक उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून उभे राहतात. मात्र निवडणुका संपल्या की या तालुक्यातील अनेक प्रश्न आहे त्या ठिकाणी राहतात. गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून जत तालुक्याचा पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आहे, मात्र एकाही आमदारांना तो तडीस नेता आला नाही. नुकत्याच लोकसभा निवडणुका संपल्या. या निवडणुकीत सुद्धा जत तालुक्यातील म्हैसाळ पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आला होता. आरोप प्रत्यारोपाच्या जोरदार फैरी झडल्या होत्या. आता निवडणुका संपलेल्या आहेत, मात्र पुन्हा म्हैसाळ योजनेची चर्चेची फाईल बंद झालेली आहे. आता येणाऱ्या दीड महिन्यात पुन्हा जत विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होणार आहे. या निवडणुकीतही म्हैसाळच्या पाण्याचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर येणार आहे. अशातच जत तालुक्यामध्ये आता दीड डझन उमेदवार सध्या इच्छुक असले तरी यामध्ये धनगर समाजाचे तब्बल चार उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे राहत असल्याचे रणसिंग त्यांनी फुंकलेले आहे. गेल्या आठ दिवसापासून याची जोरदार चर्चा तालुक्यामध्ये रंगलेली आहे. यापूर्वी धनगर समाजाच्या वतीने बॅरिस्टर टी के शेंडगे व आमदार प्रकाश शेंडगे यांनी या तालुक्यामध्ये आमदार होण्याची बाजी मारली होती. तोच विषय डोळ्यासमोर ठेवून जत तालुक्यातील धनगर समाजाचे मताची बँक लक्षात ठेवून चार उमेदवारांनी जत विधानसभा निवडणुकीत रणशिंग फुंकले आहे. त्यामुळे आता या तालुक्यामध्ये विधानसभा निवडणुकीचे वारे जोरदार वाहू लागलेले आहे. जत विधानसभा निवडणुकीसाठी आमदार गोपीचंद पडळकर, जत येथील उद्योगपती प्राध्यापक राजेंद्र कोळेकर, भाजपाचे युवा नेते शंकरराव वगरे व सामाजिक कार्यकर्ते विक्रम ढोणे यांनी गेल्या महिनाभरापासून जोरदार प्रचार यंत्रणा राबवलेली आहे. त्यांचे कार्यकर्ते आता सोशल मीडियाच्या माध्यमातून चांगलेच ॲक्टिव्ह झाल्याचे दिसत आहे. जत विधानसभा मतदारसंघ डोळ्यासमोर ठेवून आमदार गोपीचंद पडळकर यांनी गेल्या सहा महिन्यापासून या तालुक्यामध्ये पेरणीला सुरुवात केली आहे. त्यांनी जत तालुक्याचे भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी, ॲडव्होकेट प्रभाकर भाऊ जाधव, उमदीचे युवा नेते संजय तेली, युवा नेते अनिल पाटील यांच्यासह अनेक भाजपचे पदाधिकारी त्यांच्या समवेत सध्या तालुक्यामध्ये काम करताना दिसत आहेत. जत तालुक्यामध्ये जास्तीत जास्त गावाकडे हा विकास गेला पाहिजे, तो पोचला पाहिजे, यासाठी ते सातत्याने प्रयत्न करताना दिसत आहेत. नुकताच त्यांनी तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतीला मोठा निधी दिला होता. त्यानंतर गुड्डापूर तालुका जत येथील श्री धानम्मा देवी देवस्थान कमिटीला पाच कोटीचा निधी दिला आहे. बेळूर तालुका जत येथील श्री काळभैरवनाथ मंदिरास तीन कोटीचा निधी दिला होता. या माध्यमातून जत शहराच्या पाणीपुरवठ्याचा प्रश्नही त्यांनी हाती घेतलेला असून येणाऱ्या पंधरा दिवसात जतसाठी सुद्धा पाच ते दहा कोटीचा निधी पाणीपुरवठ्यासाठी देणार असल्याचे त्यांचे कार्यकर्ते सांगताना दिसत आहेत. नुकत्याच त्यांनी जत येथे सर्व अधिकारी व पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन जत तालुक्यामध्ये कामकाज कशा पद्धतीने केले पाहिजे, अधिकारी काम करतात का नाही याचा संपूर्ण आढावा घेऊन अधिकाऱ्यांना सक्त सूचना देऊन विधानसभा निवडणुकीची झलक त्यांनी दाखवून दिल्याने त्यांचे कार्यकर्ते सध्या मोठ्या प्रमाणात रिचार्ज झाल्याचे दिसून येत आहे. जत येथील सातारा रोडजवळ त्यांनी भव्य असे अत्याधुनिक संपर्क कार्यालय सुरू केले आहे. अद्याप त्याचे उद्घाटन झाले नसले तरी कार्यकर्त्यांना मात्र ते ऑफिस सध्या खुले झाले असून त्या माध्यमातून तालुक्यातील नागरिकांचे कामे करण्यास त्यांनी सुरुवात केल्याचे त्यांचे कार्यकर्ते सांगत आहेत. जत येथील सामाजिक कार्यकर्ते विक्रम ढोणे यांनी गेल्या पंधरा वर्षापासून तालुक्यामध्ये वेगवेगळे विषय घेऊन काम करण्यास सुरुवात केली आहे. गतवेळच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला असला तरी ते न थांबता पुन्हा जनतेच्या संपर्कात ते गेले पाच वर्षे राहिलेले आहेत. रेशन कार्डापासून ते सर्वसामान्य गावगाड्यातील जनतेची कामे करण्यासाठी ते सक्रिय असतात. शासनाची कोणतीही योजना असो ते स्वतः दूरध्वनीद्वारे व सोशल मीडियाच्या माध्यमातून मतदारापर्यंत पोहोचवण्याचा त्यां ते प्रयत्न करताना दिसत आहेत. त्यामुळे जनसामान्यामध्ये त्यांची मोठी सध्या क्रेज दिसत आहे. ते स्वतः सामाजिक कार्यकर्ते असले तरी कोणत्याही पक्षाच्या पाठीमागे न लागता स्वतः अपक्ष उमेदवारी दाखल करणार असल्याचे त्यांचे कार्यकर्ते सध्या सांगताना दिसत असून त्यांनीही येणाऱ्या विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी केल्याचे दिसते. इकडे जत येथील उद्योगपती प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांनी गेल्या सहा महिन्यापासून जत विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी केली आहे. नुकत्याच सांगली येथे ओबीसी मेळावा झाला. त्या मेळाव्यासाठी जत तालुक्यातील पाचशे गाड्या त्यांनी स्वखर्चाने घेऊन गेल्या होत्या. त्यामध्ये तालुक्यातील हजारो कार्यकर्ते पदाधिकारी घेऊन त्यांनी ओबीसी मेळावा हा सक्सेस केला होता. जत तालुक्यामध्ये त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रत्येक गावोगावी भेटी देऊन तालुक्याच्या पूर्ण भा पूर्व भागातील अनेक गावामध्ये त्यांनी पाण्याच्या टाक्या वाटप केल्या. तसेच सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचा त्यांचा अजेंडा सध्या तयार आहे. रेशन कार्डपासून ते सर्वसामान्य नागरिकांचे कामे, तहसील कार्यालयातील कामे, पंचायत समितीची कामे करण्याचा त्यांनी धडाका सुरू केला आहे. जतपासून दोन किलोमीटर अंतरावर त्यांचे भव्य दिव्य असे कार्यालय आहे. त्या कार्यालयाच्या माध्यमातून त्यांनी आपल्या कामाचा धडाका सुरू केला आहे. एक उच्च विद्याभूषित असलेले प्राध्यापक राजेंद्र कोळेकर हे सध्या जत विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उभारणार असल्याने त्यांचे तालुक्यातील सर्व कार्यकर्ते हळूहळू जोडले जाऊ लागले आहेत. एक धनगर समाजाचा अभ्यासू चेहरा सध्या जत तालुक्याच्या राजकीय पटलावर येताना दिसत आहे. त्यामुळे अनेक धनगर समाजातील मातब्बर लोकांनी त्यांचे जंगी स्वागत केले आहे. इकडे भाजपचे युवा नेते शंकरराव वगरे यांनी गेल्या आठ दिवसापूर्वी अचानक आपणही विधानसभा निवडणूक लढवणार असून भाजपकडे मागणी करणार असल्याचे त्यांनी सांगितले. भाजपकडे उमेदवारी मागितली असली तरी भाजपाने उमेदवारी न दिल्यास अपक्ष निवडणूक लढवणार असल्याचे त्यांचे कार्यकर्ते सांगताना दिसत आहेत.
साई प्रकाश कार्यालय येथील मंगल कार्यालयामध्ये त्यांनी घेतलेल्या जाहीर मेळाव्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते. त्यामुळे त्यांचे सर्व कार्यकर्ते आता कामाला लागले आहेत. डफळापूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये त्यांनी जिल्हा परिषदेचे जोरदार निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीमध्ये त्यांचा थोडक्यात पराभव झाला असला तरी ते गेल्या पाच ते दहा वर्षापासून डफळापूर जिल्हा परिषद मतदारसंघासह संपूर्ण तालुक्यातील गावागावामध्ये ते सक्रिय झालेले आहेत. जत तालुका ओबीसी समाज संघटनेचे सध्या ते अध्यक्ष आहेत. त्या माध्यमातून संपूर्ण गावोगावी त्यांचा संपर्क वाढलेला आहे. एकंदरीत परिस्थिती पाहता जत तालुक्यामध्ये धनगर समाजाच्या वतीने चार उमेदवारांनी सध्या जत विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले असून येणाऱ्या विधानसभेमध्ये हे किती उमेदवार उभा राहणार आहेत, कोण कोणाला पाठिंबा देणार आहे, यावरच त्यांचे यश अवलंबून आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.